आज आपण बनवणार आहोत पौष्टिक अशी मेथी आणि अंड्यापासून एक रेसिपी. नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत पौष्टिक अशी मेथी अंडा भाजी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. एक जुडी मी मेथी घेतली आहे, ती स्वच्छ साफ करून 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे.
आपल्याला आज मस्त अशी पौष्टिक अंडा मेथीची भाजी बनवायची आहे. त्यासाठी मी एक छोटी जुडी मेथी स्वच्छ साफ करून 2 ते 3 वेळा पाण्यातून धुवून घेतलेली आहे आणि बारीक चिरून घेतली आहे. 2 कांदे घेतले आहेत मी बारीक चिरून. 3 अंडी लागणार आहेत आपल्याला. एक टोमॅटो घेतला आहे, त्यातल्या आतल्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत आणि वरून टाकण्यासाठी कोथिंबीर लागणार आहे. आणि 5 ते 6 मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत उभ्या चिरून. आता आपल्याला अंडा मेथीची भाजी बनवायची आहे. त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती कढई गरम करत ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता हे 3 ते 4 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल गरम व्हायला द्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण आता हे उभ्या मिरच्या चिरून घेतल्या त्या टाकू. तेलामध्ये मिरच्या जरा भाजून घ्यायच्या आहेत परतून. आता आपल्याला त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा पण तेलामध्ये नरम व्हायला द्यायचा आहे. कांदा तेलामध्ये नरम झाला की त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकू आणि टोमॅटो पण हलकासा नरम व्हायला द्यायचा आहे. टोमॅटो नरम झाल्यावरती आता आपण त्याच्यामध्ये जराशी हळद टाकणार आहोत आणि लाल तिखट थोडंसं टाकायचं आहे. तुम्हाला जरूरत वाटली तरच टाका, कारण आपण हिरवी मिरची टाकलेली आहे. हिरवी मिरची पाहिजे तर तुम्ही बारीक कापून पण टाकू शकता. मी उभी टाकली आहे चिरून. आता आपण ही बारीक चिरून घेतलेली मेथी टाकू आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि ही कांदा आणि टोमॅटोमध्ये मिक्स करून घेऊ मेथी.
मेथीला थोडंसं पाणी सुटतं, ते पहिलं आटवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण अंडी फोडून टाकणार आहोत. मेथीतलं पाणी आटलं आहे मेथीच्या भाजीतलं. आता आपण त्याच्यामध्ये अंड फोडून टाकणार आहोत. गॅस स्लो करायचा आहे आणि 2 मिनिटासाठी याच्यावरती हलकंसं असं थोडंसं उघडं ठेवायचं, झाकण ठेवून द्यायचं आहे. बघा, आता आपण झाकण काढून अंडा मेथी भाजी मिक्स करून घ्यायची ढवळून व्यवस्थित.
3 ते 4 मिनिटासाठी अंडा मेथी भाजी स्लो गॅसवरती शिजवून घ्यायची आहे.
बघा, मस्त अशी अंडा मेथी भाजी बनवून तयार आहे. आता वरून टाकू कोथिंबीर, पण मिक्स करून घेऊ आणि गॅस बंद करूया. मस्त अशी पौष्टिक अंडा मेथी भाजी बनवून तयार आहे. हे बघा, तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हे बघा.